चमचमीत चिकन रस्सा आज आपण करणार आहोत. सोबतच एक मसाला पण बघणार आहोत. पाचशे ग्रॅम चिकन घेतलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एका कढईमध्ये एक चमचा तेल, थोडासा कांदा, हळद, मीठ टाकायचं आहे. त्याच्यावर हे चिकन टाकायचं आहे. चिकन दहा मिनटं वाफवून घ्यायचं आहे. आता मसाला तयार करण्यासाठी चार चमचे फुटाणे घेतले होते. फुटाणे आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये विलायची, लवंग, दालचिनीचा तुकडा, मिरी हे सुद्धा भाजून घ्यायचं आहे. अर्धा चमचा जिरं आणि दोन चमचे तीळसुद्धा खमंग भाजून घ्यायचे आहेत. आता दोन चमचे सुकं खोबरं हे सुद्धा छान व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात हे सगळं टाकायचं आहे. थंड झाल्यावरच मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आता मी थोडंसं खोबरं पण भाजून घेतलं आहे. ते सगळं आपल्याला मिक्सरला छान बारीक फिरून घ्यायचं आहे. मसाला तयार आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा, सात आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा हे मिक्सरला फिरून घ्यायचा आहे. चार चमचे तेल गरम करायचं आहे. त्याच्यामध्ये कांद्याचं वाटण टाकायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे एक मिनटं. त्याच्यामध्येच एक चमचा लाल तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये काळा मसाला बनवला होता ते पूर्ण मसाला आपल्याला टाकायचा आहे. आता हे मसाला टाकल्यावर बाहेरचा कोणताही मसाला टाकायची गरज नाही आहे. आता त्याच्यावर चिकन टाकायचं आहे. हळद मीठ टाकलं आहे. मस्त दोन ग्लास पाणी टाकायचं. चिकन आता खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. चिकन तयार आहे. नक्की.